कालपासून आणि आज सकाळपासूनच अशी भुरभुर चालू आहे पावसाची. येतं नाही काय होतं नाही. त्यात असं वाटत होतं काहीतरी बनवून खावं. मग आम्ही दोघंच होतो, म्हटलं आता काय बनवावं काय बनवावं तेच विचार करत होते. मग घेतला टमाटर कापायला, चारा चारा चिरून घेतलं टमाटर. आता हो कांदा पण चारा चारा चिरून घेतला, मग कोथिंबीर चिरली. तर हे तिने घेतलं होतं कापून, पण म्हटलं काय बनावा बनवावं आता ह्याचं. बाहेर पण असं मस्त पावसाचं वातावरण झालेलं होतं. तर विचार तेच चालू होता या तिघा तिघांपासून काय बनवावा, ते पण असं गरमागरम बनवायचं होतं, कारण मस्त असं बाहेर पावसाचं वातावरण, त्यात अशी मस्त अशी दोन मिनटात होणारी गरमागरम अशी ही मॅगी बनवायची होती मला. तेच चालू होतं. म्हणलं मला मॅगी खूप आवडती बरं का, वेगवेगळ्या पद्धतीची आवडती, पण मी आज त्याच्यातली एक पद्धतीने बनवली आहे मसाला मॅगी. तुम्ही कोणत्या कोणत्या पद्धतीने बनवतात, त्याच्यात मी आज टाकले होते वाटाणा, असं काही पण मी मिक्स करून बनवत असते, पण एकदम भारी लागत होती बरं का, मी खाल्ली तेव्हा. आणि आमच्या दक्षला बघा किती आज आनंद झाला आहे, मॅगी बनवली आहे. त्याला नाही देत मी, ती मैद्याची असती म्हणून. म्हटलं आता थोडा वेळ जरा पाऊस उघडला आहे तर आपण बाकीची कामं करावा. मग घेतले होते गहू चाळून घ्यायला, पण त्यात पण ह्याची मध्ये मध्ये लुडबुड चालूच राहती माझी, माझ्या पोराची. तो काही कधी मला एकटं कोणत्याच कामाला सोडत नाही. म्हणल्यावर ह्या कामाला कसं काय सोडन बघा आता. मला म्हणतो तू अशी करते मी पण करतो. म्हणलं कर आता, तुला नाही म्हणलं तरी तू करणार आहे, कर म्हणलं तर करणारच आहे. म्हणलं चला आता ह्याला घेऊनच करा. एक से भले दो, दो से भले तीन. मग आम्ही तिघं आहे, मी, दक्ष आणि आमची मनी. ती बघा कशी वरून बघती ह्यांचं काय चाललंय. पाऊस उघडला होता, म्हणलं हे झालंय काम आता. मी सगळं आवरून ठेवत होते, तेवढ्यात बघा कसा कुटाणा केलाय आमच्या दक्षनी. सगळे गहू सगळीकडे पांगून दिले. ते एवढं असं मारुशी वाटत होतं ना त्याला, एवढं मारुशी वाटत होतं ना, पण आता काय करणार आहे. तर थोडासा मध्ये या पावसाने ब्रेक घेतला होता, तर संध्याकाळ झाली तर लागला यायला. म्हटलं आता ह्या झाडांना चांगलं प-, पावसाचं पाणी भेटलं आणि चांगली येतील. बघा आमचं गुलाबाचं फुल कसं आलंय.